भारतीय शिक्षण समाजात रुजवण्यासाठी व शिक्षणाच्या माध्यमातून सुसंस्कृत नागरिक घडावा, राष्ट्रकार घडावे या उद्देशाने अठ्ठावीस जून एकोणीसशे एक्कावन्न रोजी भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेची स्थापना करण्यात आली होती. संस्था स्थापनेच्या त्र्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त श्री केशवराज शैक्षणिक संकुल लातूरच्या वतीने संस्था वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन शुक्रवार रोजी करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक समन्वय समितीचे अध्यक्ष धनंजय तुंगीकर तर व्यासपीठावर केंद्रीय कार्यकारिणी सदस्य प्रवीण सरदेशमुख, संजय गुरव व विष्णू सोनवणे यांच्यासह स्थानिक समन्वय समितीचे कार्यवाह शैलेश कुलकर्णी, शालेय समितीचे अध्यक्ष गंगाधर खेडकर, मुख्याध्यापक प्रदीप कुलकर्णी, शालेय समितीच्या अध्यक्षा सौ Yogini Khare, residential C B S E school शालेय समितीच्या अध्यक्ष डॉक्टर मनोज शिरुरे, मुख्याध्यापक महेश बांगर, सौ वर्षा डोईफोडे, मुख्याध्यापिका मंजुषा जोशी व उपमुख्याध्यापक महेश कस्तुरे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. संस्था वर्धापन दिनानिमित्त मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. दरम्यान चित्रकला, संगीत, क्रीडा, डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक परीक्षा, नृत्य आदी विषयात नैपुण्य प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास निमंत्रित मान्यवरांसह केशवराज शैक्षणिक संकुलातील शिक्षक व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचा हा त्र्याहत्तरावा वर्धापन दिन आहे. संस्थेची स्थापना अठ्ठावीस जून एकोणीसशे एक्कावन्नला आंबेजोगाई या शहरामध्ये, त्या काळातलं रामदेवराय यांची उपराजधानी आंबेजोगाई शहर होतं पूर्वी सातशेव्या शतकामध्ये. तर अशा या आंबेजोगाईच्या ऐतिहासिक शहरामध्ये या संस्थेची स्थापना झाली. त्यानंतरच्या काळामध्ये त्याचा जो वटवृक्ष वाढत गेला तो लातूर, आंबेजोगाईच्या नंतर उदगीर, देगलूर, माजलगाव अशा विविध मराठवाड्यातल्या सोळा ठिकाणी या संस्थेची केंद्र आहेत. जवळजवळ पूर्ण मराठवाड्यामध्ये मिळून एकोणचाळीस संस्कार केंद्र आम्ही त्यांना म्हणतो शाळांना. असे एकोणचाळीस संस्कार केंद्र प्राथमिक विद्यालय, माध्यमिक विद्यालय, महाविद्यालयं आणि सी बी एस सीच्या आत्ताच्या नवीन पाच शाळा अशा मिळून जवळजवळ एकोणचाळीस संस्कार केंद्र आम्ही या भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या माध्यमातून चालवतो. भारतीय शिक्षण प्रसारकचं ध्येय हे मुळात संस्थेच्या नावामध्येच भारतीय शिक्षण, भारतीय परंपरा, भारतीय जीवनशैली, भारतीय जीवनरचना याला अनुसरून हे शिक्षण दिलं जातं. या शिक्षणाचा मुख्य गाभा जो आहे तो शालेय शिक्षण, गुणवंत विद्यार्थी तर आहेच आहे. मराठवाड्यामध्ये सर्वोत्कृष्ट शाळा म्हणून नावाजलेली लालबहादूर शास्त्री, माजलगावचे सिद्धेश्वर, केशवराज विद्यालय अशा तर आहेतच, परंतु यासोबतच एक गुणवान नागरिक, राष्ट्रभक्त नागरिक व्हावा म्हणून या शाळेमध्ये विद्यासभेच्या माध्यमातून एकोणीसशे सत्तरपासून हा प्रयत्न केला जातो. त्या अनुषंगानं शालेय बाह्य उपक्रम, संत महंतांची जयंती पुण्यतिथी, महापुरुषांची जयंती पुण्यतिथी याच्यामधून आम्ही मुलांना संस्कार देतो. पर्यावरणपूरक मन, बुद्धी आणि शरीर या तिन्हीचाही विकास विद्यार्थ्यांचा व्हायला पाहिजे म्हणून अशा प्रकारचं शिक्षण इथे दिलं जातं. या संस्थेचे प्रशासकीय सेवेमध्ये अनेक विद्यार्थी आज I A S झालेले आहेत आणि I A S, I F I F S असे होऊन ते विविध वरिष्ठ पदावर काम करतात. अनेक विद्यार्थी हे I I टीसारख्या उच्च तांत्रिक शिक्षण संस्थेमध्ये बी टेकची डिग्री घेऊन तेही गुणवान म्हणून या विद्यार्थीमध्ये आहेत. पण या गुणवत्तेबरोबरच या शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की या शाळेमध्ये आत्तापर्यंत रौप्य महोत्सव जेव्हा झाला तेव्हा माननीय अटलजी, त्यावेळेसचे तत्कालीन परराष्ट्रमंत्री, यांनी त्याला भेट दिली होती. सुवर्ण महोत्सवाच्या काळामध्ये तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्रभाई मोदीजी आणि आत्ताचे देशाचे सगळ्यांचे लाडके पंतप्रधान त्यांनी या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमामध्ये आपला आवर्जून उपस्थिती दाखवून संस्थेची माहिती घेतली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ज्या विचारांनी ही संस्था चालते त्याचे परमपूजनीय सरसंघचालक बाळासाहेब देवरस, माननीय परमपूजनीय सुदर्शनजी, त्यानंतर मोहनजी भागवत अशी सर्व मंडळी या संस्थेला भेट देऊन त्यांनी यथोचित असा आमच्या या संस्थेचा गौरव केलेला आहे. आम्ही दरवर्षी संस्थेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं संस्थेच्या एक ध्वज ठरलेला आहे, त्या ध्वजाचं ध्वजावरण आणि जे जे गुणवंत विद्यार्थी ज्या ज्या संस्कार केंद्रामध्ये आहेत, तर आजचा हा कार्यक्रम पूर्ण संस्थांतर्गत मराठवाड्यामध्ये सर्व ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि या निमित्तानं जे जे गुणवंत विद्यार्थी आहेत विविध परीक्षामध्ये जे गुणवान झालेले आहेत, म्हणजे दहावीच्या परीक्षेमध्ये असतील, शिष्यवृत्ती परीक्षेत आहेत, इन्स्पायर परीक्षेत आहेत, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, होमी भाभासारखी अत्यंत एक कठीण एक्झाम आहे, त्या एक्झाममध्ये पण आमचे विद्यार्थी गुणवंत झाले आहेत. तिथं सगळ्यांचा यथोचित असा सत्कार आणि त्यांचा गुणगौरव हा मान्यवरांच्या हस्ते करण्याचा हा कार्यक्रम संस्थेमध्ये सर्व संस्कार केंद्रामध्ये केला जातो.